स्टार्ट.
व्हिडिओ चालू झाला. ग्रामीण भागातील आहे ना बिबट्या ही समस्या आहे ना खूप मोठ्या प्रमाणावर वाढली. ज्याप्रमाणे ना जंगलं नाहीशी झालीत ना तेव्हापासून हे बिबटे ना आपल्या घरात शिरलेत, शेतकऱ्यांच्या घरात शिरलेत, शेतकऱ्यांचे पोड ओढतायत आणि मोठा आरडाओरडा होतोय, मोठे आंदोलनं होत आहेत, मोर्चे निघतायत, कॅन्डल मार्च होत आहेत. पण आहे ना असं परफेक्ट सोल्युशन आहे ना या प्रश्नावर मिळत नाहीये बरं का, आणि नाहीये ते सोल्युशन कोणाकडेच नाहीये. तर विषय असा आहे, बिबट्या हा विषय हा गंभीर गंभीर स्वरूपाचा बनला आहे, कारण निसर्ग आहे ना माणसानीच खाल्लाय. नैसर्गिक नाले बुजवले तर पाणी जसं घरात घुसतं ना त्याप्रमाणे यांनी ना जंगलं तोडलेत. जंगलं तोडल्यामुळे ना त्यांना राहायला त्यांचं घरीच नाहीये, त्याच्यामुळे ते घुसताय आपल्या घरामध्ये, आपल्या शेतामध्ये, आणि त्यांना आपण दोष देऊ शकत नाही. पण हा हिंस्र प्राणी आहे बरं का, भूक लागल्यानंतर हा गवत नाही खाणार, भूक लागल्यानंतर हा मांसच बघणार, हा जीवच बघणार. आता हे बिबटे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागामध्ये झाले ना, यांनी कुत्रे संपवले, असलेले कुत्रे संपवले. काही शेतकरी आपले पशुपालन करतात, बकऱ्या पाळतात, कोंबड्या पाळतात, ते कोंबड्या संपल्या बाहेर असणाऱ्या बरं का, पिंजऱ्याच्या बाहेर असणाऱ्या कोंबड्या ते ओढून नेतात. त्याच्यानंतर डुकरं असतात ग्रामीण भागामध्ये काही मोठ्या प्रमाणावरती, तर ते डुकरं पण संपलेत. असे सगळे ना प्राणी त्यांनी संपवले ना. आता आहे ना डायरेक्ट हल्ला आहे ना बिबट्या माणसावरती करतोय, आणि हा खूप गंभीर स्वरूपाचा विषय बनला आहे आणि याच्याकडे उत्तर नाहीये कोणाकडंच. वन विभाग म्हणतो पिंजरे कमी पडताय, वरती मंत्री संत्री ते बसले आरामशीर आराम करताय, ते त्यांना काही घेणं देणं नाहीये. त्यांना फक्त आहे ना पाच वर्षातून बाहेर यायचंय, प्रचार विचार करायचा आहे, निवडून यायचंय. पण आज ग्रामीण भागातील परिस्थिती एवढी भयान बनली ना, या कोणत्याच प्रश्नाकडे ना लोकप्रतिनिधी गांभीर्याने बघत नाहीये. जीव जातोय हा सामान्य माणसाचा, जीव जातोय हा शेतकऱ्याचा, जीव जातोय हा शेतकरी मुलाचा. आता म्हणजे हृदयद्रावक परिस्थिती माहिती का तुम्हाला? भगूर त्या साईडला आहे ना डायरेक्ट हातातून आहे ना ते लहान लहान मुलं पळून नेत आहे, आणि ते डोळ्या देखत, आई बापाच्या डोळ्या देखत ते पळून नेत आहे, आणि त्याच्यासाठी आक्रोश होतोय, ओरडलं जात आहे, तरी ना न्याय मिळत नाहीये. हीच परिस्थिती काय त्या भगूरमध्ये काय, तिकडे नाशिकमध्ये काय, इथं निफाडमध्ये काय, तिथं येवल्यामध्ये काय, तिथं चांदवडमध्ये काय, तिथं त्र्यंबकमध्ये काय, सगळीकडे हीच बनली आहे. पण याच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये सध्या. तर हाच प्रश्न घेऊन आज आम्ही तुमच्याशी बोलतोय. तर आता पप्पू घोटेकर यांचं म्हणणं काय मी त्यांनी मांडावं.
नमस्कार, मी पप्पू घोटेकर. एवढ्या 15 वाड्यात मानव वर्सेस बिबट्या असा खूप मोठा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. आता जुन्नरमध्ये एक घटना घडली, आमच्या वडंगळीमध्ये, खडंगळीमध्ये पण एक घटना घडली लहान मुलांचं. आणि दररोज पेपरला बातमी, टीव्हीला बातमी का आज इथं लहान मुलं हल्ला केला, मुलगा ठार, 21 वर्ष तरुण ठार, इथं शेतकरी ठार. इथं नांदूरमध्ये सुद्धा एक चालू चालू घटना घडताना वाचली, ती कुत्र्यांना वाचली.
पण आता हे जे बिबटे आहे आपल्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये नदीच्या कडाला, हे काही जंगली बिबटे नाही असा संशोधकांचं मान्य आहे. हे बिगर जंगली बिबटे, बिगर जंगली बिबटे म्हणजे काय, ते बिबटे जे मादे आहे ते इथंच उसात कुठेतरी जाणतात, इथं आपल्या परिसरात जाणतात आणि ते पिल्लं लहानची मोठी इथंच होतात, त्यांचा आणि जंगलाचा काही संपर्क येत नाही. त्याच्यामुळं ते जरी फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी इथून पकडले पिंजऱ्यामध्ये आणि जंगलात नेऊन जरी सोडले तरी ते त्या बिबट्यांचं वातावरण असं व्हायला की त्यांना जंगलात करमत नाही, ते परत या दिशेने त्यांना मानवाला पाहायची सवय लागली. आणि आता एवढ्या 15 दिवसात किंवा आता महिन्याभरापासून इतके त्यांनी बिबट्यांनी माणसं हल्ले केले, लहान मुलं हल्ले केले. आणि एक काय झालं, येवल्यामध्ये 128 गावं मोडताय सगळं त्यांच्या फॉरेस्ट एरियामध्ये. 128 गावापैकी फक्त 15 ते 20 त्यांचे पिंजरे. आता 15-20 पिंजरे जर असले तर प्रत्येक गावात एक बिबट, 50 एक बिबटे. तिने जर अशी संकल्पना जर केली तर प्रत्येक गावात जर 4 पिंजरे जर लावले तरी कुठेतरी बिबटे आटोक्यात येण्याचा प्रयत्न होईल. किंवा भविष्यात जर तिने कुठल्याही प्रकारची उपाययोजना जर नाही केली तर हे बिबट्यांचं प्रमाण वाढल्या जाईल आणि प्रत्येक गावात 2-3 माणसं खाल्या जातील. याची शासनानं जर दखल नाही घेतली, वन विभागानं जर दखल जर नाही घेतली आणि आमच्या पंचक्रोशीच्या गावातली कुठल्याही प्रकारच्या लहान मुलाला किंवा एखाद्या माणसाला त्या बिबट्यापासून जर इजा जर झाली तर खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा तर आक्रोश तर आहेच, त्यांना रात्रीचं पाणी भरता येत नाही, कामही करता येत नाही. पण अशी काही जर घटना जर घडली तर वन विभागाला आमची जाहीर <clears throat> असं सांगतो मी या व्हिडिओच्या माध्यमातून, तर खूप मोठ्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे तिने त्वरित याचा बंदोबस्त करावा ही आमची मागणी आहे.
वन विभागाचे अधिकारी काल येऊन गेले बरं का, आणि त्यांनी ना आमच्यासोबत संवाद साधला. आमच्या इथंच खेडले झुंगे गावातच आहे ना एक मादी आहे आणि तिने 2 पिल्लांना जन्म दिलाय. पिल्ल 2 आहे का 3 आहे, आम्हाला दोन डोळ्याला दिसले, पण अजून किती आम्हाला माहित नाही.
दोन पिल्ल आहे.
2 पिल्लांना जन्म दिले. त्यांना आम्ही बोलवलं असता त्यांनी तिकडे सगळी पाणी वगैरे केली. तर त्यांचं म्हणणं आलं तुम्हाला आहे ना बिबट्यांसोबतच जगावं लागेल. म्हणजे बिबट्या हा विषय ना असा मांजरी कुत्र्यांसारखा बनलाय बरं का. त्यांची पैदास पण मोठ्या प्रमाणात आहे. वर्षातून आहे ना जसे मांजरी जाणतात, बकरं जाणतात, तसे ते जाणतात आणि त्यांची पैदास मोठ्या प्रमाणावर होते. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर ती पैदास झाल्यानंतर आता हे फॉरेस्ट अधिकारी हे पण झोपेले बरं का, यांना पण आम्ही दोषीच पकडणार याच्यामध्ये. कारण हा प्रश्न एवढा गंभीर स्वरूपाचा बनलेला असताना जंगल वाचवणं हा यांच्या हातचा विषय होता, यांच्या हातून हा विषय सुटलाय. मोठे मोठे बिल्डर आले, मोठमोठे धनाढ्य लोक आले आणि याच्यामध्ये क्रोनी कॅपिटलिझम सगळे हे साठीलोटे भांडवलशाहीचं हे उदाहरण. धनाढ्य लोक आले, राजकारणी आले, यांनी सगळ्यांनी मिळून हे जंगल नष्ट केले, त्याच्यावरती यांनी जमिनी उभारल्या. आणि आज हाच विषय ना जीवावर बेततोय, सामान्य शेतकऱ्याच्या सामान्य माणसाच्या विषय जीवावर बेततोय. तर याच्याकडे नाही सोल्युशन राहिलेलं नाही. आता हा विषय हातातून सुटून गेलाय, तरी पण हा बिबट्या हा विषय कंट्रोल करणं ना गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे, याच्याविषयी बोलणं गरजेचं आहे. आता काय करता येईल हे पाहणं गरजेचं आहे. मागं काय झालं आता याच्यावरती आपल्याला बोलता येणार नाही. आता इथून पुढे काय करायचं आपल्याला हे बघावं लागणार.
अहो त्याच्यावर काय वेगळा ते त्याच्यावर काय बोलले माहिती का ते?
वन हम्म
ते म्हणे ते पिल्ला असेल तर नाही आम्ही पिंजरा लावणार नाही म्हणे इथं.
हम्म हम्म वन विभागाचे अधिकारी आले होते.
मग आम्ही कसं जगायचं मग याच्यावर?
येवला आमचं आहे ना मुख्य कार्यालय तिथं, तर ते इथं माळी साहेब आलेले असताना काय झालं,
स्टोरेज फुल, स्टोरेज फुल झालं.
स्टोरेज फुल, ठीक आहे, तेवढं झालं असेल, तेवढं झालं असेल.
अच्छा.
हा, माळी साहेब इथं आलेले असताना ना त्यांनी आम्हाला हातबलत सांगितले बरं का, तुम्हाला आहे ना बिबट्यासोबतच जागावं लागेल, बिबट्या हा विषय ना आता हातातून सुटलेला आहे.
हम्म.
आम्ही काही इथं किती पिंजरे लावणार म्हणे, आजूबाजूला सगळे बिबटेच झाले, पिंजरे किती लावणार आणि काय करणार. त्यांचा विषय ना आम्ही सहमत आहे, काहीच विषय नाही. त्यांनी ज्यांनी जे सांगितलं ना त्यांना आम्ही सहमत आहे. पण विषय असा बनतो, जीव जर धोक्यात असताना ना तुमची काहीतरी हालचाल आहे ना,
बोल ना,
तुमची हालचाल होणं नाही हे गरजेचं आहे, पण ती हालचाल होताना दिसत नाही. आणि तुम्ही ना असं आम्हाला नाराज करू नका, तुमची हात बलताय ना आम्हाला धोकादायक ठरते. तिथंच आता आमची गीते कंपनी आहे, खेडले झुंगे गावातील गीते कंपनी, अक्षरशः टू व्हीलर वरती येत असताना बोरमाथेहून इकडे खेडले झुंगेकडे येत असताना त्यांचा पाठलाग केला त्या बिबट्याने, 100 ते 200 मीटर पाठलाग केला की ते लोक एवढे घाबरले होते, म्हणजे घरातून बाहेर पडणं पण आम्हाला ना आता मुश्किल होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ना वन विभागाची हातबलता आणि शासकीय जे बसले ते धेंड, ते मंत्री असेल संत्री असेल ते, त्यांनी या विषयाकडे बघितलं पाहिजे, गांभीर्याने
बोलायचं
अहो, शाळेत जाणारे पोरं सुद्धा घाबरू राहिले आता.
बघितलं पाहिजे. नाही घाबरणारच ना तो ना,
कसं काय आता, कसं काय शाळेत जायचं, उसा का काढायला जायचं, कसं काय जायचं, पुढच्या गोष्टी किती अवघड झाल्या आता.
हिंस्र प्राणी येतो. मी तेच सांगितलं, भूक लागल्यानंतर तो गवत नाही खाणार आहे, तो काहीतरी जीवच बघणार आहे, तो तर रक्तच पिणार आहे, नरभक्षी.
मग नाही. हो, बरोबर आहे ना.
हा विषय असा असा बनतो. तर हा बिबट्या हा विषय त्वरित सुटला गेला पाहिजे आणि याच्यावर काहीतरी सोल्युशन निघालं पाहिजे, अशीच आमची ना शेतकऱ्यांची सगळ्यांची अपेक्षा.
अहो, तिथे पिंजरा लावेल आहे, तिथे तर काहीच नाही ना त्या पिंजऱ्यामध्ये.
आणि एक झालं त्यातली त्यात
थांबा एक मिनिट, एक मिनिट, पिंजरा कुठं लावेल?
इथं आपल्या कोळगाव ऋषीवाला पिंजरा लावेल आता, त्याच्यामध्ये काहीच नाही ना.
त्याचं काय?
कुठं कोंबडे आता ते काय आता ते कोंबड्यांनी काय होईल का?
हे बघा, बोलायला भेटेल 2 मिनिटं थांब. हा, पिंजरा लावलेला असताना वन विभागाने पिंजरा लावेल, फक्त पिंजरा लावून गेले, त्याच्यामध्ये काही त्यांनी ठेवलेलं नाहीये.
हा
मग ते बिबट्या पकडणार कसा, त्याच्यामध्ये बिबट्या येणार कसा, हाच एक मोठा प्रश्न आहे.
हा.
दुसरा प्रश्न
आणि काय झालं, हे जे अधिकारी लोक आहे वन विभागाचे, ते कोळगावचा बिबट्या जर झाला का ते रुईला सोडू द्या, सिन्नरचे बिबटे निफाडला, निफाडचे बिबटे मनमाडला, मनमाडचे बिबटे नांदगावला, नांदगावचे बिबटे फार तिकडं या तालुक्यात त्या तालुक्यात सोडून द्यायच्या. कारण त्या बिबट्याने इथला आस्तापास्ता सोडल्यामुळं अशी तिने पुरा परिसर ओळखून घेतलेला आहे. त्याच्यामुळे ते रात्री बेरात्री येत्या बरोबर कार्यक्रम कोताडे करून टाकी त्या.
नाही नाही हे
अहो, काल सकाळी म्हणजे काल सायंकाळी 7 ते 8 वाजता आमचे prasad ghotekar यांच्या शेडमधनं डायरेक्ट बोकड्या धरून नेला, डायरेक्ट जाळीच्या खालून घुसून डायरेक्ट उसाच्या शेजारी आणि हे केलं, काय बोकड्या नेला.
लाईव्ह चालू लाईव्ह बोलायचे.
आता हे जे सगळे व्ह्युअर्स आहे ना, यांना बघताना ना हा सगळा विषय गमतीचा वाटत असेल किंवा आमच्या पप्पू घोटीकर हसून गेले, काहीतरी बोलून गेले, गांभीर्य राहत असेल, पण ज्याच्यावर बिबटे ना त्यांना ती गोष्ट कळते.
नाही नाही, लाईव्ह.
बिबटे हा विषय ना संवेदनशील बनला आहे.
हो,
शासनाने प्रशासनाने याच्यावर ना काहीतरी मार्ग काढणं आणि त्याच्यावरती निर्णय घेणं हे गरजेचं आहे.
काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे.
एवढंच आम्ही सांगू. आणि संबंधित अधिकाऱ्यांना कर्मचारी आता तर आम्हाला आहे ना सांगून गेले बरं का गुगे साहेब. आता कालचंच वाक्य आहे बघा, पिंजरा लावतो, तुम्हाला त्यांची रेकॉर्डिंगच ऐकवतो मी, थांबा. पिंजरा लावतो, काय करतो काय करतो हे सगळं ते आम्हाला बोलून गेले, पण आज काही नाही बरं का, कसलाच पत्ता नाहीये. थांबा एक मिनिट, त्यांना मी फॉरेस्ट अधिकारी काय बोलले बघा, फॉरेस्ट अधिकारी काय बोलले ऐका.
बोला ना, दाखव ना, दाखव ना. हां,
हो ना.
त्यांनी बघितलं वगैरे तिथं.
हा, सांगितलं त्यांनी मला.
हा.
तर ते म्हणत होते की ऊस तोड सध्या थांबवली म्हणून.
हम्म.
हा, ते असतं तसं. आता कसं आहे, ते येऊन घेऊन जाईल ते पिल्लांना.
हा.
हा, मग ते सकाळी पण येऊन जातील, बघतील.
हम्म. हम्म.
तर घेऊन गेले असतील तर म्हणजे ती मादी घेऊन गेली तर ठीक आहे, नाही तर मग ते ताब्यात घेऊ मग आम्ही.
हम्म.
हं?
नाही, त्यांचं आता स्टेटमेंट असं होतं का मादी येऊन ते पिल्ल घेऊन जाईल बुवा, पण मी त्यांचं माझं म्हणणं होतं का ते पिंजरा वगैरे लावा, ती मादी पण पकडा बुवा असं.
हा, बरोबर. हा, एकदा ते पिल्लं घेऊन जाऊ दे ना, मग कसं होईल, मग ते नुसती मादीच येऊन जाईल, मग पिल्लं अनाथ होऊन जातील, असा विषय होतो.
नाही नाही, पिल्ल तिथं आता ते तो बराचसा पोर्शन आहे ना ऊसाचा, तो तोडला गेलाय आणि तिथं ठराविक ठिकाणी ती पिल्ल आहे, ते पिल्ल हाती लागतील, पिल्लांचा काहीच विषय नाहीये, पण ती मादी पकडणं गरजेचं आहे ना आता.
हा, बर बर.
आता त्यांचं म्हणणं आलं आम्हाला का तुम्हाला बिबट्यासोबतच जगावं लागेल. ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे, ते त्यांचं म्हणजे संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात झाली, किती धरणार आणि किती सोडणार, पण आता हे लहान लहान पिल्ल आणि मादी सोबत घेऊन जावे असं आमचं म्हणणं आहे. मादी जर पकडली तर ते हा.
काम करू, उद्यापर्यंत सकाळपर्यंत थांबा.
हम्म.
उद्या सकाळी एकदा येऊन जातील ते, आणि नाहीच जर झाली काही गोष्ट तर उद्या आपण पिंजरा लावून देऊ.
हम्म. आता सर जे झालं काय माहिती का, इतकं रिस्की झालंय ते शेतकरी बांधव आमचे तिथून येता जाताना वन्य त्यांनी प्राणी सगळे संपवले बरं का, कुत्रे संपले, डुकरं संपले, आता ते डायरेक्ट आहे ना माणसांवर हल्ला करतात.
बर बर.
तो एवढा भयान विषय सर.
बोलूनच घेऊ आपण, काहीच हरकत नाही. उद्याच त्यांना पिंजरा लावायला सांगतो मी.
पिंजरा लावायला सांगा साहेब आणि ते करा ते Initiative घेऊन.
Yes yes yes.
Okay sir, okay.
हो, करून टाकतो.
हो हो.
बोला आता मला काय करायचं म्हणा, रेकॉर्ड सांगा.
हे बघा, हा हे बघा, पिंजरा लावण्याचं आश्वासन त्यांनी दिलं, म्हणजे आम्हाला कुठंतरी ना कोणती तरी यंत्रणा काम करते एवढं तरी दिलासा द्या ना. आता पिंजरा लावतो म्हणले, अजून पिंजरा लावलेला नाही तिथं, आणि पिंजरा लावलं तर त्याच्यात काही ठेवती पण नाही. आता तिकडं कोळगावला पिंजरा लावून ठेवला, किती दिवसापासून लावेल तो?
त्या 5 दिवस झाले आता.
5 दिवस पिंजरा आला तर पिंजरा तसाच लावेल, त्याच्यात नाही त्यांनी काही भक्ष्य ठेवलं, ते येणार कसं, ते तो बिबट्या येणार कसं त्याच्यामध्ये?
त्याचे 2 कोंबड्या ठेवले ते मरून गेले.
तर तुम्ही ना काहीतरी हालचाल दाखवा त्याच्यामध्ये, तुम्ही करताय ना काम तर त्याच्यामध्ये काहीतरी हालचाल दाखवा, तुम्ही काहीतरी मनापासून काम करताय. वन विभागाचे अधिकारी गुगे साहेब आहे, नंतर आमचे माळी साहेब येऊन गेले, तुम्ही पगार घेता ना तर ते पगारात तुम्ही काय काम करताय हे आम्हाला सांगा. फक्त आहे ना, फक्त पान चोपडेपणा करू नका. आम्ही फक्त म्हणजे मन समाधान करू नका. आले तिथं काल फक्त बोलले का मादी पिल्लांना घेऊन जाईल, आज मादी पिल्लांना घेऊन गेली.
अहो ते लहान पिल्ल आहे म्हणे, ते पिंजरा सुद्धा लावू नका म्हणे, तुम्ही जबाबदारी घ्या म्हणे. कसं काय घ्यायची जबाबदारी आपण?
झाला तो आता विषय गुंतागुंतीचा जे तो सोडवला पाहिजे.
हा.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत आम्ही बोलणार आणि बिबट्या हा विषय आम्ही पुढे घेऊन जाणार आहे आता. आणि हा सगळा विषय आम्ही बोलतो साहेबांसोबत आणि पुढे कशा पद्धतीने जायचं आम्ही बघतो आता. चला बंद करा.